नामरूपास
बुद्धी न जाणे आणि जाणे त्यास तो अपार शुद्ध परमात्मा मीच असे. माझे अपार स्वरूप समुद्रावरती जणू तरंग ब्रह्मा विष्णू महेश गणपती
सूर्य चंद्र वरुण यम मिरविती देवी कुबेरही
तैसेची. जो सर्वज्ञानी दया घन मुनी हृदयी ज्याचे करीती ध्यान
त्याचे बुद्धी उपाधी करुण मिथ्या भान मजची माझी होतसे. ज्याच्या अज्ञाने भाषे जगत.
दुसऱ्या वर्षाची मुले पुढे या, पुढे या, पुढे
सर्प दिसत परी दोही ठाई ना सर्प जगत ते स्वतंत्र आणि स्वयं ब्रह्म मीचे असे. पुण्यपुरुषी सदैव निष्काम बोध प्राप्ती कारणे भजावा राम. तो मीच आहे आत्मा आप्तकाम तरी नमन कोणा करावे म्या. प्रकाशं व्यापकं नामरूपयोः अधिष्ठानं बुद्ध्यबोध्यं बुद्धेर्दृक्यत्तु निर्मलम् अपारं सर्ववेदान्त वेद्यं प्रत्यक् परं महा तदेवाहं न मत्तोऽन्यद् इति मे निश्चिता मतिः. ओम नमोजी श्रीकृष्णराया मजवरी तुझा अनुग्रह व्हावया. श्री गुरु चरण कमलाया अभिन्नत्वे नमितो. जो स्वस्वरूपी अतिनिश्चल त्याची मुमुक्षु इच्छा प्रबळ आशे दयेची मूर्तीचं केवळ म्हणून होती दास त्याचे. निश्चल दास ये पदीचा हाची अर्थ असे साचा म्हणून त्याचे ग्रंथा गौरव चित्ता फार वाटे. आता ह्या जवळजवळ 18 ओव्या आहेत, त्यांचा धावता भावार्थ आपण पाहू. तर त्याचे प्रारंभ करू. अगोदर जो प्रस्थानत्रय त्याच्यावर लिहिलेले ग्रंथ म्हणजे मधुसूदन सरस्वतींनी, वाचस्पती मिश्रांनी आणि विवरणकार प्रकाशात्मा मुनी यांनी लिहिलेले ग्रंथ आणि उपनिषद, ब्रह्मसूत्र आणि गीता असं प्रस्थानत्रयी याचा आपण विचार केला. पहिला परिचय झाला ना आपलं चिंतन करून परवा. तर त्याच्यानंतर आता मंगल व विचारसागराचे वर्णन. कोणतंही जे आपण आरंभलेलं कार्य आहे ते कार्य सिद्धीला जायचं झालं तर आपल्याला प्रथम मंगलाचरण करायची पद्धत आहे. ही पूर्वसुरींची, पूर्वीच्या ऋषीमुनींची ही पद्धत आहे. ते कशासाठी, तर ज्या कार्याचा आपण आरंभ केला तर ते कार्य निर्विघ्नपणे पार पडावं म्हणून या ठिकाणी ईश्वराला प्रार्थना करणं साधारणपणे असं त्याचं स्वरूप आहे. तर ते मंगल या ठिकाणी करतात. आणि मंगलाचरण करत असताना जो ग्रंथ आपण सांगणार आहोत त्या ग्रंथाचाही काही वर्णन या ठिकाणी सांगणार आहेत. तर त्याच्यामध्ये जेव्हा आपण हा ग्रंथ ऐकण्याला प्रवृत्त होतो. आताच आपण ज्ञानेश्वरीमध्ये चिंतन केलं, ईश्वरा अनुग्रहादेव पुंसाम अद्वैत वासना. ईश्वराची जर कृपा असली तरच मनुष्याला हे वेदांताचं चिंतन करावं वाटतं. नंतर त्या चिंतनाला प्रवृत्त झाला तरीसुद्धा त्याला विषय कळल असं नाही. ही जर ईश्वराची कृपा असेल तरच त्याला वेदांत चिंतन कळतं. तेवढ्यावरही भागत नाही, जर त्याला ते कळतं तरी पटत नाही. म्हणजे याचा अर्थ ईश्वराची कृपा असेल तरच वेदांत ऐकायलाही मिळतो, कळतोही आणि पटतोही. आता एखाद्याला पटतो परंतु तरीसुद्धा स्वतः समजा दुःखात वेदांत शिकला म्हणजे मनुष्य दुःखामध्ये सुद्धा सुखामध्ये सुद्धा समान राहतो. सुखदुःख समान सकळ जीवांचा कृपाळ, ज्ञानाचा उद्बोध भक्ती प्रेमाचा कल्लोळ, अशा प्रकारचा आहे. किंवा आपण म्हणतो ना की त्याला सगळी द्वंद्व जी असतात, सुख दुःख शीत उष्ण कर्तृत्व भक्तृत्व, सगळी द्वंद्व जी आहेत ही द्वंद्व त्याला कधी बाधत नाही. पण या ठिकाणी याला मात्र असं होतं, कोणी अपमान केला तर एकदम कपाळाला धरून बसतो, जर कोणी त्याचा मान केला सन्मान केला तर लगेच छाती काढतो. याचा अर्थ सुखदुःखे समेकृत्वा लाभालाभौ जया जयो ह्या गोष्टीची त्याला प्रत्यक्ष अनुभूती येत नाही, म्हणजे हे त्याला झेपत नाही. हे झेपण्यासाठी सुद्धा कशाची कृपा लागते? ईश्वराचीच कृपा लागते. काही लोक झेपतात, दात ओठ खाऊन कसं तरी झेपतात, पण त्याच्यात रंगूनच जात नाही. म्हणून स्वामी महाराज म्हणायचे की वेदांत कळावा, वेदांत पटावा, वेदांत झेपावा आणि वेदांतामध्ये मनुष्याने रंगून जावं. पण या सगळ्यासाठी कोणाची कृपा पाहिजे? या ठिकाणी आपल्याला जीवनामध्ये पूर्णपणे परमार्थात यश येण्यासाठी चार कृपा लागतात. त्या चार कृपेमध्ये पहिली कृपा आहे ईश्वर कृपा, दुसरी गुरुकृपा, तिसरी शास्त्र कृपा. ह्या सगळ्या कृपा झाल्या कृपांमध्ये एक महत्त्वाची पुन्हा कृपा राहते, ती आपल्या अंतःकरणाची आपल्यावर कृपा. सगळ्या कृपा झाल्या आणि त्या कृपा आपल्या अंतःकरणाने घेतल्याच नाही तर काही उपयोग होत नाही. म्हणून ह्या चार कृपापैकी महत्त्वाची कृपा पाहिजे ईश्वरांची. आणि ईश्वर आणि गुरु असल्यामुळं त्याच्यामध्ये काही जे काय त्याला म्हणतो तरतम भाव नाही. कारण गुरु जे आहे ते गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. म्हणून या ठिकाणी गुरुकृपा, ईश्वर कृपा, अंतःकरण कृपा आणि शास्त्रकृपा याच्यामध्ये ही ईश्वर कृपा आपल्यावर होणं आवश्यक आहे. म्हणून ते ईश्वर कृपा असेल तर आपण जे काही आज ह्या ग्रंथाचं अध्ययन करण्याला प्रवृत्त झालो ते शेवटवेरी आपलं पूर्ण व्हावं म्हणून या ठिकाणी ही ईश्वराला वंदना करतात. आता याच्यात अनेक बरेच अर्थ आहे.
साधारणपणे आपण पाहू. तर या ठिकाणी सांगतात त्यासाठी जे गुरु नमन करतात ते कशासाठी, आपण आरंभिलेलं कार्य निर्विघ्नपणे पार पडावं. जसं आरंभी आवडी आदरे आले नाम, तेने सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम, या न्यायाने. इथं हे जे निश्चलदास जे आहेत त्यांनी हा ग्रंथ लिहिला, त्यांनी मंगलाचरण केलं, ते आता आपण सुरुवातीला म्हटलो. परंतु याचा जो अनुवाद मराठीमध्ये केला तो केला आहे या ठिकाणी प्रातस्मरणीय वंदनीय श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ असे ह्या महाराष्ट्रातले मागच्या शतकातले महापुरुष एक विनायक महाराज साखरे दादा असं त्यांना म्हणत असेल, त्यांनी हे मंगलाचरण लिहिले. कारण त्यांनी हा अनुवाद करायला आरंभ केला, तो अनुवाद पूर्णपणे सिद्धीला जावा, निर्विघ्नपणे पार पडावा म्हणून त्यांनी या ठिकाणी मंगलाचरण केलेलं आहे. किंवा त्यांच्या परंपरेत ह्या प्रकारचं वर्णन करत असताना म्हणतात की ओम नमोजी श्रीकृष्णराया, मजवरी तुझा अनुग्रह व्हावया, श्री गुरु चरण कमला या अभिन्नत्वे नमितो. ह्या सगळ्या याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी आहे ना, ह्या आपल्याला नवीन नवीन वाटतील आणि त्याच्यामुळं किंवा त्या गोष्टी काय अनाकलनीय वाटतील. घाबरायचं काही कारण नाही. थोड्या दिवसांनी आपल्याला हे इतके अंगभूत होतील का आपल्याला सहजच कळतील. फक्त आपण एकाग्रपणाने पाठ ऐकणं आणि घरी गेल्यानंतर त्याचं चिंतन करणं, आपापसात त्याची चर्चा करणं. ह्या काल परवा आपण सांगितलं होतं की विचार सागर आणि गीता हेच एक वर्षाचा आपल्या जीवनाचा स्थायी भाव आपण जर केला आणि त्याच्यासाठी सगळा वेळ दिला तर आपल्याला फार मोठी म्हणजे सगळ्या जीवनामध्ये काही लोक, आता इथं काही वयोवृद्ध लोक आहेत आमच्यासारखे, ह्या लोकांना हेच विषय कळायला किमान आम्हाला 15 वर्ष पाहिजे. 15 वर्षांनी त्याचं चांगलं आकलन होईल असं नाही, पण इथं आपलं जे वय आहे ते वय असं आहे की सहज आपल्याला आकलन होऊ शकतं आणि आपल्याला श्रम होणार नाही, तेवढं एका वर्षात सगळं होऊ शकतं. हे इतकं हे महत्त्वाचं आहे. पण हे करण्यासाठी आपल्याजवळ आळस, निद्रा हे जर असतील, पाठातच झोप येत असेल, कधी आळस येत असेल, कधी विक्षेप होत असेल, किंवा दृष्टांत ऐकलं का हसता हसता सिद्धांत कुठे गेला याचा तपासही लागत नसेल, तर मग आपल्याला होणार नाही. या ठिकाणी एकदम दक्षतेनं प्रत्येक शब्द जो आहे तो शब्द आपण आकलन करण्याचा आणि हृदयात ठेवण्याचा प्रयत्न जर केला तर एका वर्षात भरपूर तयारी होते. एरवी काय असतं की तुकाराम महाराजांचा अभंग आहे, उंबराला ही आता उमरच कमी आले ते सोडून द्या, पण काय नाथ महाराजांनी सांगितलंय की आपलं तुकोबारायांनी सांगितलं, हा, मोहरा ऐशी फळे नाही आली काही गळती. जितका मोहर आंब्याला लागेल ना आता चैत्राच्या अगोदर, तेवढी काही फळं लागत नाही, आणि आली काहीतरी ती गळती. पुढं काय, पक्वदशे येती थोडी, त्याच्यातली काही परिपक्व होणारी काय आहे थोडी आहे, आणि ती जर तुम्ही आडीला घातली तर नास आढी वेचे, तो आडीत घातल्यावर काही फळं सडतात की नाही, अशा प्रकारची. पुढं विरळा पावे विरळा पावे, एखादा विरळाच मनुष्य जे जसं एखादंच फळ चांगल्या प्रकारे टिकून राहिलं तसं विरळा पावे विरळा पावे अवघड गोवे शेवटीचे, शेवटापर्यंत कोणी राहत नाही. त्यामुळे हे काही नवल करायचं कारण नाही, परंतु नवल कशाचं आहे, जो टिकतो त्याचं नवल आहे. पुढं काय आहे,
परिवार देवी
उंच नीचा
परिवार देवी धन्या ठावी चाकरी.
हां हां, तर काय अर्थ काय?
त्याचा अर्थ नाही माहीत, पण तू शेवटला पावेल तो फैल तडी म्हणो गडी आपला तुका म्हणे.
हा, पावे तो पैल तडी म्हणो गडी आपला. आम्ही त्याला आमचं गडी म्हणू का जो पैल तरीपर्यंत आमच्याबरोबर पोहून हा सही सलामत बाजूला निघाला.
तुका म्हणे
म्हणून तुकाराम महाराज म्हणतात ना, माझी गडी कोण कोण निवडा भिन्न यातून, घाबरी यांच्या मोडा काड्या भ्याडा धाडा वळत या. नसलं तर त्यांना सांगायचं की तुम्ही व्रत वैकल्य करा, तीर्थयात्रा करा, जप तप करा, आहे की नाही. ज्याला एवढं जे फळ आहे याचं मोठं फळ आहे, पण जर नाही कोणाला ते झेपलं तर मग त्यांनी दुसरं करावं. पण सगळ्यात सोपं आहे. आता ज्ञानेश्वरीत गेलं की सोपं आहे, हे फार सोपं आहे. थोडे आहे थोडे आहे चित्त साह्य झाले. आपलं चित्त जर आपल्याला साह्य झालं आणि मला मिळत नाही म्हणजे काय, मी सर्व संघ परित्याग करून मला जर प्राप्त व्हायचं नसेल मग कोणाला प्राप्त होणार आहे? हे सगळे लोक 75 वर्षाची माणसं हे आकलन करायला पाहतात आणि मग मला का नाही, मी तर लात मारील तिथं पाणी काढील. अशा प्रकारचं जर सात्विक धैर्य धारण केलं तर मग याचा आनंद खूप आहे. सुरुवातीला हे त्यांनी लिहिलं आहे की हे सुरुवातीला विषयासारखं वाटतं, ऐकायला सुद्धा कानात कडक तेल ओतलं काय असं वाटतं, पण नंतर मात्र परिणामे अमृतोपमम, त्याचा परिणाम मात्र अमृतासारखा होतो. असा ह्या विचारसागर ग्रंथाचं श्रवण करण्याचं आपल्याला भाग्य प्राप्त झालं. म्हणून आपण अत्यंत आनंदाने प्रयत्नपूर्वक यातल्या प्रक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करायचा. आणि कायम सारखं सारखं केलं की अभ्यासाची काही सर्वथा दुष्कर नाही, या लागी माझ्या ठाई अभ्यासे मिळ. त्या माऊलीनं तर काय काय लिहिलं की विषकी आहारी पडे, समुद्री पायवाट जोडे, एकी वाघब्रह्म थोकडे अभ्यास केले. एवढं सुद्धा वाघब्रह्म आहे ना, तर ते सुद्धा काही शब्द ब्रह्म अभ्यासाने एकदम थोडंसं विचारसागर झोपेतून उठलं तरीसुद्धा विचारलं का सहज प्रक्रिया सांगायला लागतं. आमचे दिगंबर महाराज तसेच आहेत की याच्यामध्ये एकदा कीर्तनात सांगायला लागले की लोकांना वेळ जाव म्हणजे कीर्तन थांबूच नाही असं वाटतं, कारण असे वेदांताच्या प्रक्रिया सांगत राहतात, सामान्य माणसालाही त्या कळतील. म्हणून तसं आपल्याला झालं पाहिजे. स्वामी महाराज सांगायचे की आपण जर हा वेदांत चांगला शिकला, याच्यातली भाषा शिकायला आपल्याला त्रास होतो, पण आपल्याला खरं कळलं ना तर याच्यातली एकही परिभाषिक शब्द वारायचा नाही आणि खरा अस्सल वेदांत लोकांच्या बुद्धीवर आरूढ करायचा. अगदी आदिवासी असलेली एखादी मुळी विकी बाई असली किंवा घरात आपलं स्वयंपाक करणारी, ती सुद्धा अहम ब्रह्मास्मी ब्रह्मसत्यम जगन मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरः असा जेव्हा ह्या ग्रंथाच्या प्रक्रिया आपल्या पाठवतो त्यावेळेला खरी ज्ञानेश्वरी कळेल, भागवत कळेल, गाथा कळेल, उपनिषद कळतील, ब्रह्मसूत्र कळेल, गीता कळेल. अशा प्रकारचा सर्वात प्रवेश ग्रंथ आहे. परवा वाचलं ना आपण, हा ग्रंथ काय आहे? प्रवेश ग्रंथ आहे. वेदांतातल्या कोणत्याही ग्रंथात आपला प्रवेश होतो, पण तोपर्यंत आपण हे सात्विक धैर्य धारण केलं पाहिजे आणि ते हे कार्य व्हावं म्हणूनच या ठिकाणी शास्त्रकारांची जी पद्धत मूळपासून आली त्याप्रमाणे या ठिकाणी हे ग्रंथकार या मंगलाचरण करतात. आणि मंगलाचरण करताना ओम नमोजी श्री गुरु श्रीकृष्ण राया. श्रीकृष्ण राया हे दोन प्रकारचे आहे. तर याच्यामध्ये श्रीकृष्ण म्हणजे आपलं आराध्य दैवत असणारं ऐश्वर संपन्न किंवा षड्गुण ऐश्वर संपन्न असा असणारा जो परमात्मा, त्या परमात्म्याला वंदन केलं म्हणजे तो परमात्मा आपल्याला सहाय्य करील. म्हणून ओम नमोजी श्रीकृष्ण राया आणि मजवरी तुझा अनुग्रह व्हावा. दुसरी एक गोष्ट आहे की आपल्याकडं असं सांगितलेलं आहे. आता तुम्ही म्हणणार की तुम्ही तर सांगितलं की श्रीकृष्ण राया म्हणजे श्रीकृष्ण हे आपलं इष्टदैवत आहे. असं आहे की <coughs> मुमुक्षुच्या दृष्टीनं असं आहे की यश, चांगलं लक्षात घ्या, थोडंच सांगतो, आपण बंद करू. यस्य देवे पराभक्तीर यथा देवे तथा गुरव तस्यैते कथिता ह्यर्थः प्रकाशन्ते महात्मनः. या ठिकाणी ज्या मनुष्याची आपल्या इष्टदेवतेवर पांडुरंगावर जेवढी भक्ती आहे तेवढीच भक्ती यस्य देवे तथा गुरवू तितकीच तर त्याची आपल्या श्रीगुरूंच्या विषयी तेवढंच प्रेम किंवा तेवढीच भक्ती त्याची असेल. तस्यैते ह्य कथिता अर्था.
त्याला सांगितलेले सगळे विषय महात्मनः प्रकाशन्ते, त्याचं जे महान शुद्ध झालेलं अंतःकरण आहे त्या महात्म्याच्या अंतःकरणात गुरुजींनी सांगितलेले सर्व विषय कळतात. असे अजून दुसरा एक अर्थ केलेला आहे अकथित अर्थ. कधी कधी सांगण्याच्या ओघात गुरुजींना सांगायचं राहिलं असेल किंवा ते गुरुजी लवकर मरण पावले किंवा तुमचा वियोग झाला तरीसुद्धा त्यांना अपेक्षित असणारे अर्थ गुरुभक्ताच्या अंतःकरणामध्ये आपोआप स्फुरद्रूप होतात, आपोआप त्याला त्याच्या अंतःकरणात ते अभिव्यक्त होतात किंवा आकलन त्या सिद्धांताचं त्याला होतं. आता तुम्ही म्हणा असं कसं काय, जे गुरुच्या भक्तीच्यामुळे त्याला एवढं प्राप्त झालं, मग ईश्वर भक्ती होतं का गुरुभक्तीनं होतं? इथं तर तुम्ही म्हणता गुरुभक्तीनं होतं. जे ती ईश्वरावर जेवढी निष्ठा आहे तेवढी कोणावर निष्ठा आहे? गुरुवर आहे. मग ही गुरुनिष्ठा कशी काय त्याला हे फल देते? त्याचं कारण आहे ईश्वर आणि गुरु हे दोन्ही काय आहे? एकच आहेत. देवते संत, देवते संत आणि निमित्त त्या प्रतिमा. या ठिकाणी गुरु जोपर्यंत हयात आहे तोपर्यंत इष्ट देवता म्हणजे कोणी आहे? आपली गुरुच आहे. आणि जेव्हा गुरु गेले तेव्हा रामकृष्ण परमहंस म्हणतात की ते गुरु आपल्या इष्ट देवतेत प्रविष्ट होतात. आहे तोपर्यंत ईश्वर कुठं प्रतिष्ठित होतो? गुरूंच्यामध्ये. आणि गुरूंचा देह पडला तर तो गुरूंचं ज्या मूळ तत्व आहे ते कशामध्ये? ईश्वर भावामध्ये प्राप्त होतं, असं रामकृष्ण परमहंसांनी म्हटलेलं आहे. म्हणून आपल्याला या ठिकाणी गुरु आणि ईश्वर दोन्ही एकच आहेत. इतकी ज्याची निष्ठा असते ना तर त्याला न सांगितलेले अर्थ देखील स्फुरद्रूप होतात. म्हणून इथं काय आहे की इथं एक शब्द आला आहे, ओम नमोजी श्रीकृष्ण राया, मी तुम्हाला नमस्कार करतो. नमोजी, जी शब्दाने गुरूंविषयीचा आदर सांगतात आणि नमन शब्दाने त्या ठिकाणी त्यांच्याविषयीचं समर्पण सांगतात. नंतर नमन शब्दाने नमन ते नम्रता अंगी, गुरु श्रेष्ठ आहेत आणि आपण कनिष्ठ आहोत, आपण लघु आहोत आणि ते गुरु आहेत, अशा प्रकारचा त्यांचा सन्मानाचा भाव धारणा अंतःकरणामध्ये असतं. आणि म्हणतात काय, श्रीकृष्ण राया, श्रीकृष्ण राया असं त्यांना म्हणतात. म्हणजे गुरूंना काय म्हणतात? ईश्वर भावाने त्यांच्याकडं पाहतात. आणि पुन्हा काय म्हणतात, मजवरी तुझा अनुग्रह व्हावया, मी तुम्हाला जे नमन करतो, नमन करीत आहे, तर मजवरी माझ्यावर तुझा अनुग्रह व्हावया, तुझा माझ्यावर अनुग्रह व्हावा. अनुगृह्णाती इति अनुग्रह. शिष्य काय करतो, गुरूंना शरण जातो आणि शरण गेल्यानंतर ते काय करतात, गृह्णाती, त्याचा अंगीकार करतात. अंगीकार ज्याचा केला नारायणे व निंद्यतेही तेने वंद्य केले. आपलं व्यक्तिमत्व कसंही असो, आपण जर परमात्म्याला शरणागत झालो.
असा त्याचा अंगीकार केला तर तोच त्याच्यावर होणारा अनुग्रह आहे. अनुग्रह शब्दाचा अर्थ अगोदर शिष्याने केलेली शरणागती श्रीगुरूंनी ती मान्य करून तू माझा आहे अशा प्रकारचा केलेला स्वीकार, किंवा अनुग्रह म्हणजे त्याचं खऱ्या अर्थाने स्वीकार करून त्याला बोधावर आत्मज्ञान करून देण्यासाठी श्रीगुरु जेव्हा प्रवृत्त होतात त्याला त्याचं काय म्हणतात? अनुग्रह. आता गुरु काय करतात? तर त्याचं रक्षण करतात, पूर्णपणे संसारबंधातून त्याला सोडवतात. म्हणून या ठिकाणी त्यांचा अनुग्रह हा आपल्याला संसारबंधाची निवृत्ती करून परमात्मा प्राप्ती किंवा आत्मबोधापर्यंत नेते. म्हणून त्यालाच म्हणतात की मजवरी तुझा अनुग्रह व्हावा, माझ्यावर तुझा अनुग्रह व्हावा. म्हणून या ठिकाणी आता हे जे ग्रंथकार आहेत ते श्रीकृष्णराया म्हणून त्या ठिकाणी देवतेकडे पाहतात का गुरुकडे पाहतात? गुरुकडे पाहतात. कारण पुढे काय म्हणतात? श्री गुरु चरणकमला नमितो, मी या श्रीगुरूंच्या चरणकमलाला नमस्कार करतो. म्हणजे गुरु आणि ईश्वर यांच्यात यत्किंचित सुद्धा भेद त्या मुमुक्षुला किंवा अधिकारी मुमुक्षुला वाटत नाही. म्हणून म्हणतात बरं मी नमस्कार करतो म्हणजे काय, तुम्ही श्रेष्ठ आहात आणि मी कनिष्ठ आहे असं नाही. ज्या वेळेला शिष्याला खरा बोध होतो त्यावेळेला त्याच्या दृष्टीनं गुरु आणि शिष्य यांच्यामध्ये भेद राहत नाही, तो अभेद होतो. म्हणून त्याला म्हणतात की अभिन्नत्वे नमितो, तुम्ही आणि मी, तुझं मज नाही भेद, केला सहज विनोद, मी ते तू आणि तू ते मी, कुकुड हे लाडसी, अशा अर्थाने त्यांना नमस्कार करतो. म्हणून म्हणतात की अभिन्नत्वे नमितो. आता राहिलेला विषय जो आहे तो उद्यापासून आपण तिकडे घेऊ. आणि कोण सांगतं याला कधीही महत्त्व द्यायचं नाही. आपल्याला काय आहे, दोन पद्धतीत आत्ताच सांगून ठेवतो. हे जेव्हा आपण वेदांत चिंतन करतो त्या वेदांत चिंतनामध्ये किंवा कोणतंही चिंतन करत असताना दोन गोष्टी आहेत. एक जे चिंतन असतं ते एक विषय प्राधान्याने असतं आणि एक चिंतन जे असतं ते वक्तृ प्राधान्याने असतं. वक्तृ प्राधान्याने म्हणजे सांगणारा कोण आहे याच्यावर अवलंबून आहे. तर किती जरी तुम्ही झाड ब्रह्माचं उभं केलं आणि त्या मनुष्याने सांगणारा जर प्रामाणिक नसेल, आपली त्याच्याविषयी प्रामाण्य बुद्धी नसेल, वक्तृ प्राधान्य म्हणजे त्याला अनुभूती नसेल, तर मग ही गोष्टी आपल्याला कळत नाही, म्हणजे अनुभवाला येत नाही. म्हणून त्याला म्हणतात वक्तृ प्राधान्याने चिंतन. आणि एक चिंतन जे आहे ते विषय प्राधान्याने, आपल्याला विषय कळला की झालं. तसं हे जे विचारसागराचं चिंतन आहे ना, याच्याकडे वक्तृ प्राधान्याला पाहू नका. कोणी ठोंबे असला तरी तो माझ्या कल्याणासाठी ज्ञानोबाराय बसून मला सांगत आहेत असं भावना ठेवा, म्हणजे ती अडचण येत नाही. विषय प्राधान्याचं उदाहरण स्वामी महाराज द्यायचे. आता समजा आपण इथं आहे आणि एक पोस्टमन आला आणि पोस्टमननी मला सांगितलं तुमच्या जवळचे नातेवाईक मरण पावले ही तार.
तर माझ्या डोळ्यात अश्रू येतात की नाही? लगेच येतात. हा कोणत्या जातीचा आहे, इथं आला, हा काही खोटी तार नाही देत, अशी काही शंका तरी येते का? नाही. आपल्याला लगेच ज्ञान झालं, आपला जवळचा नातेवाईक मरण पावला किंवा कोणाला मुलगा झाला, आहे की नाही? हे निरूपण कशाचे? विषय प्राधान्याचे. हे कशाचे? विषय प्राधान्य. तसा आपल्याला ह्या शिक्षणाच्या कालावधीमध्ये एक प्रवेश ग्रंथ म्हणून हा विचारसागर आपल्याकडे आलेला आहे. आपण जे सांगायला बसेल ते कोणीही ज्ञानोबरायाचं रूप आहे, आम्हाला सांगत आहे, आम्हाला त्याच्याशी चर्चा होते, त्याचं फारसा विचार करायचा नाही. विषय प्राधान्याने ऐकलं तर हा ग्रंथ आपल्याला भरपूर फलीभूत किंवा उपयुक्त होतं, बरोबर का दिगंबर महाराज? म्हणून आपली त्या ठिकाणी सगळ्यांची व्यवस्था होत राहील. कमी जास्त थोडं राहिलं तर कोणी सांगायचं येऊन, आपण त्याची पुन्हा व्यवस्था करू, काही करायचं झालं. पण उद्यापासून तिथं आपल्या भागवत महाराजांच्या खोलीवर आणि दिगंबर महाराजांच्या बिल्डिंगमध्ये तिथं उद्यापासून मग 10 वाजता, 10 वाजताच वेळ ठेवायचा आहे ना, 10 म्हणजे इथं तुमचा वेळ पण जाणार नाही, बाकीचं दूर यावं लागणार नाही. सगळ्यांनी तिथंच पाठ ऐका आणि सगळ्यांना सांगा ज्याला ऐकायचं त्याला. आणि काही तुमच्या अडचणी आल्या तिथंही किंवा आम्हाला विषयच कळत नाही, आम्हाला काही हे असं वाटलं तर परत सांगा मला. आपण विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय. दुसऱ्या वर्षाचा अभंग म्हणा एक कोणता.
हॅलो.
एक गोष्ट सांगून ठेवतो, तिथे एक जण जोपर्यंत येईल तोपर्यंत पाठ सांगितलं जाईल. एकही जण आला नाही मग आमचा आम्ही पूर्ण करू. हां, जेव्हा एकही येणार नाही तोपर्यंत, एक येतात तोपर्यंत बरं का दिगंबर महाराज, तोपर्यंत पाठ बंद ठेवायचं नाही. असं कोणी नसलं तर आपण आहेत, ऐक नाही, त्यांनी यायचं, मच्छरदाणी काढायची, आपल्याला उठवायचं, त्यांनी ऐक नाही. 10 वाजले तरी हरकत नाही, पण पाठ सांगायचं.
एकच जण असला तरी माझ्या खोलीतली मच्छरदाणी तुम्हीच सांगू शकतो.
हा चालेल.
त्याला मच्छरदाणी.
हॅलो.
हां हां चालेल. भोजने महाराजांनी गेल्या वर्षी सांगितलं तर ते ज्यांना यायचं ते कधीच टळले नाही एकही पाठ. त्यामुळे ते आणि हे पाठ काय तुम्ही 4-10 जण ऐकत असाल, बाहेरचे शेकडो ऐकत असतात, त्यामुळे ते सगळ्यांच्या उपयोगाचे होतात. हां, आणि त्यांच्याबरोबर शेकडो ऐकत होते ना दुसरे. असं.
हॅलो. आम्हा हरीच्या दासा काही, आम्हा हरीच्या दासा काही, भयना ही त्रिलोकी, भयना ही त्रिलोकी, देव उभा मागे पुढे, देव उभा मागे पुढे, उगवी कोडे संकट, उगवी कोडे संकट, देव उभा मागे पुढे, देव उभा मागे पुढे, जैसा केला तैसा होय, जैसा केला तैसा होय, धावे सोय धरोनी, धावे सोय धरोनी, देव उभा मागे पुढे, देव उभा मागे पुढे, उगवी कोडे संकट, उगवी कोडे संकट, देव उभा मागे पुढे, देव उभा मागे पुढे.
आता जरा चाली लावून म्हणा तुम्ही. आता उद्यापासून तुमचं ऐकायला मिळायचं नाही आम्हाला इथं. आज जरा गोड चाली लावून म्हणा.
तुका म्हणे असो सुखे, तुका म्हणे असो सुखे, गाऊ मुखे विठोबा, गाऊ मुखे विठोबा, देव उभा मागे पुढे, देव उभा मागे पुढे, उगवी कोडे संकट, उगवी कोडे संकट, देव उभा मागे पुढे, देव उभा मागे पुढे. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम. हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय.
माझा गाथा आणि ज्ञानेश्वरी कोणाकडे येते याच्यापासून सापडली नाही.